अंतर्गत म्हणजे आम्ही त्या त्यामार्फत आम्ही इथे आलेलो आहेत मी मनीषा दाबाडे आर टीच्या ज्या विषयाबद्दल आम्हाला विषय काढायचा होता तो आता इथे आम्ही अधिकारी जे कलेक्टर ऑफिसर आहेत तर त्यांच्याकडे आम्ही आलेलो निवेदन द्यायसाठी की असा विषय आहे की लहान ला, मुलांना जे आर टीचं जे ॲडमिशन झालेले आहेत त्यांचं कसं झालं आहे की त्यांना जे पण शैक्षणिक साहित्य ते मिळत नाही आहे आणि आता परत नवीन जी आरनुसार जे पण चेंजेस झालेले ते आम्हाला मान्य नाही आहे कारण की जे आता ज्यांचे ॲडमिशन ऑलरेडी झालेलं आहे ते त्यांचं पूर्ण पुढे पण सुरळीत त्यांचं शिक्षण होण्यासाठी आम्ही इथे कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे पॅरेंट्स आलेले आहेत आणि त्यांना निवेदन आता या आज दिलेलं आहे धडाकेबाज युवा प्रदूषणच्या वतीने आज आम्ही सन्मानिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच जिल्हाधिकारी साहेब यांना इथून निवेदन दिलेलं आहे निवेदन हे आहे की आर टी आर टी अंतर्गत जे शिक्षणाचा मौलिक अधिकार जो आहे दुर्बल आणि वंचित घटकांना जो शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे आणि हा जो कायदा आहे तो दो दोन हजार नऊमध्ये संसदेमध्ये पारित झालेला होता आणि त्या कायद्यानुसार खाजगी इंग्रजी शाळा असतील किंवा अनुदानित ज्या शाळा होत्या या सर्व शाळांमध्ये या विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के अनुदानानुसार यांना सर्व काही शिक्षण मोफत मिळत होतं त्यांना गणवेश बुक सर्व मोफत मिळत होतं पण गेल्याही वर्षी या सुविधा काही शाळांनी दिल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही निवेदन दिलं होतं या यावर्षी तर आज राज्य असं माहीत पडतं की राज्य सरकारने एक नियम नवी नवीन नियमावली काढलेली आहे राज्य सरकार नहीं, नहीं, नहीं नहीं नहीं। नहीं नहीं। सांगत आहे की ज्या खाजगी इंग्रजी शाळा आहेत ज्या शाळांमध्ये पंचवीस टक्के विद्यार्थ्यांसाठी अनुदान होतं आर टी विद्यार्थ्यांना त्यांचे प पे त्यांना आता पैसे आजपर्यंत दिले नाही आहेत त्यांनी का त्यांचे जे थकीत पैसे आहेत ते त्यांना दिले नाही आहेत आणि त्याच्यामुळं ते, ते राज्य सरकारला पडवत नसल्यामुळे त्यांनी पंजाब आणि कर्नाटक यांच्या धर्तीवर जो त्यांचा जो कायदा आहे तो महाराष्ट्रामध्ये लागू केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने ज्या खाजगी इंग्रज शाळा असतील किंवा इतर प्रायव्हेट शाळा आहेत या ज्यांच्यामध्ये अगोदर आर टीचा नियम लागू होता तो त्यांनी आत्ता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैशाचे कारण दाखवून त्यांनी तो नियम रद्द केलेला आहे माझी महाराष्ट्र गव्हर्मेंटला विनंती आहे की आपण तो आता जो तुम्ही नवीन जी आर काढलेला आहे तो तुम्ही रद्द करावा आणि महाराष्ट्र सरकारने वंचित दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना जवळपास एक लाखपेक्षा जास्त विद्यार्थी या या आर टीच्या मार्फत शिक्षण घेतात या सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय द्यावं आणि जो दोन हजार नऊचा कायदा आहे जो पारित झालेला त्या कायद्याप्रमाणे आर टीच्या विद्यार्थ्यांना जे भूफ गणवेश पाठ्यपुस्तके असतील सर्व ज्या सुविधा आहेत त्या सुवि सुविधा पहिल्या पार मी त्यांना सुरळीतपणे द्यावेत आणि ज्यांचे या अगोदर शिक्षण आटे म्हणून चालू होतं जे पहिलीपासून आटीपर्यंत त्यांचं शिक्षण तसंच चालू ठेवावं ही मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती करतो जर दहा दिवसामध्ये हा निर्णय जर पारित केला नाही जर आटीच्या विद्यार्थ्यांना पालकांना न्याय ना भेटला नाही तर मग शेवटी आंदोलनाशिवाय पर्याय नाही आणि आम्ही इथं ठाणे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर इथं आंदोलनाला बसू